गणपती दुर्वा वाहतात यामागे एक कथा आहे एका पौराणिक कथेनुसार एकेकाळी यमाच्या दरबारात तिलोत्तमा नावाच्या अप्सरेचे नृत्य सुरू होत अप्सरा खूप आवडली आणि त्याने मध्येच नृत्य थांबवून तिला आपल्या भावना बोलून दाखवल्या परंतु मध्येच नृत्य थांबवल्याने अप्सरेच्या क्रोधातून एक राक्षस निर्माण झाला अनलासूर असे त्या राक्षसाचे नाव होते आणि त्याच्या डोळ्यांतून अग्नीच्या ज्वाळा भडकत होत्या तिलोत्तमाचे नृत्यमध्ये थांबवल्यामुळे आता मी तुला खाऊन टाकेन अशा त्याच्या बोल्यावरून यमधर्म घाबरून पळून गेला तांडव करण्यास सुरू केला त्याला समोर जे ते खात सुटला अशाने सर्व देव घाबरून विष्णूंना शरण गेले परंतु अन्लासुर तेथेही पोहोचला आणि त्याला पाहिल्यावर विष्णूंनीही गणपतीचे स्मरण केले गणपती बालक रूपात प्रकट झाले आणि स्मरण केल्याचे कारण विचारले तेव्हा अन्लासुराने देवांचे जगणे कठीण केल्याचे दिसून आले परंतु गजानन आपल्या जागी उभे राहिले अनलासुर जेव्हा गणपतीकडे वळला आणि त्यांना गिळण्यासाठी आपल्या पंज्यांनी उचलू लागला तेच अनलासुराच्या हातातील बाल गणपतीने प्रचंड रूप धारण केले आभाळापर्यंत भिडलेले विराट रूप बघून अन्लासुराला काही सुचेल तोपर्यंत गजाननाने एक क्षणात अन्लासुराला सोंडेत पकडले आणि गिळून घेतले अन्लासुराला गिळल्यानंतर गणपतीच्या सर्व अंगाची आग होऊ लागली गणपतीचा त्रास बघून समस्त देव ऋषी मुनी उपचार सुरू केले परंतु कशाचाही उपयोग होईना शेवटी त्या ठिकाणी उपस्थित प्रत्येकी जुडी अशा दुर्वा त्याच्या मस्तकावर ठेवल्या आणि चमत्कार म्हणजे दुर्वांकुर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपतीच्या अंगाचा दाह शमला तेव्हापासून गणपतीला दुर्वा प्रिय आहे आणि गणपती पूजनात दुर्वाचे अत्यंत महत्व आहे गजाननाने म्हटले की ज्या दुर्वामुळे माझ्या अंगाचा दाह शमला या दुर्वा मला अर्पण करणाऱ्या व्यक्तींची सर्व पापे नाहीसे होतील व्यक्तीला बुद्धी सिद्धी प्राप्त होईल